पंचायत वेबसिरीज एक अशी वेबसिरीज आहे जी सर्वांची one of the most favourite web series बनली होती. आणि जर कोणी म्हणालं की पंचायतसारखी अजून एखादी वेबसिरीज आहे का, तर माझं रिकमेंडेशन असेल ग्रामचिकित्सालय. कारण ग्रामचिकित्सालय तुम्हाला पंचायत वेबसिरीज इतकीच मजा देणारी आहे. तर चला मंडळी, आपण ग्रामचिकित्सालय ही वेबसिरीज समजून घेऊया आणि तिची संपूर्ण कहाणी जाणून घेऊया. तर सिरीजची सुरुवात होते भटकंडी गावातून. इथे आपल्याला एक आजारी वृद्ध इसम दिसतो. त्याचं नाव आहे सिपाही. तो खूपच आजारी होता, म्हणून त्याला भटकंडीच्या प्रसिद्ध झोलाछाप डॉक्टर डॉक्टर चेतक कुमार यांच्याकडे नेलं जातं. चेतक कुमार यांच्याकडे पेशंट गेल्यानंतर त्यांचं अर्धा आजारपण आपोआपच बरं होतं. कारण चेतक कुमार जेव्हा आपला बूस्टर डोस, एक मोठं इंजेक्शन बाहेर काढतात, तेव्हा ते पाहूनच पेशंट बरे होतात. तेव्हा चेतक कुमार सिपाहीला बूस्टर डोस टोचतात आणि आश्चर्य म्हणजे सिपाही लगेचच बरा होतो आणि आपल्या पायांवर उभा राहतो. पण अचानक काय होतं, सिपाही तिथेच तोंडावर पडतो आणि मग स्क्रीनवर येतं, भटकंडीचे लाल सिपाही आता हयात नाहीत. सिपाहीचं नाव सिपाही असं का पडलं ते आता समजून घेऊया. खरं तर गोष्ट अशी आहे की सिपाही हा एक असा माणूस होता ज्याने गांधीजींना प्रत्यक्ष पाहिलं होतं. सिपाही यांनी केवळ गांधीजींना पाहिलं नव्हतं, तर त्यांनी इंग्रजांविरुद्धची लढाई लढली होती. आणि एवढंच नाही तर सिपाही हे डॉक्टर चेतक कुमार यांचे आवडते पेशंट देखील होते. सिपाहीच्या अंतिम संस्कारासाठी संपूर्ण गाव एकत्र जमलेलं असतं. याच ठिकाणी आपल्याला गोविंद आणि फुटाणी हे दोन पात्र दिसतात. हे दोघंही पी एस सी म्हणजे प्रायमरी हेल्थ सेंटरचे कर्मचारी आहेत. फुटाणी हा कंपाऊंडर आहे आणि गोविंद हा पी एस सीचा बडबोला आणि थोडा टास्क मास्तर आहे. आज त्यांच्या गावात एम ओ म्हणजे मेडिकल ऑफिसर येणार असतो. त्या मेडिकल ऑफिसरचं नाव आहे प्रभात सिन्हा. प्रभात सिन्हा गावात पोहोचतो आणि तो फुटाणीला फोन करून गावाचा रस्ता विचारतो. तेव्हा गावकरी सगळे सिपाहीच्या अंतिम संस्कारात व्यस्त असतात. पण फुटाणी लगेचच प्रभात सिन्हाला भेटण्यासाठी पी एस सीच्या दिशेने निघतो. फुटाणीला आपल्या अनुभवावरून हे ठाऊक असतं की जर प्रभात सिन्हा एकदा पी एस सी बघतील तर ते लगेचच तिथून पळून जातील, कारण आजपर्यंत एकही मेडिकल ऑफिसर इथे टिकू शकलेला नव्हता. आणि खरंच जेव्हा प्रभात सिन्हा त्या पी एस सीचं दृश्य पाहतो तेव्हा तो पूर्णपणे हैराण होतो, कारण पी एस सी म्हणजे प्रायमरी हेल्थ सेंटर संपूर्णपणे शेताने वेढलेलं होतं. आणि फुटाणीकडून प्रभातला समजतं की राम अवतार नावाच्या एका माणसाने पी एस सीच्या आजूबाजूला आणि समोरच्या बाजूलाही शेती केली आहे. मग कळतं की पी एस सीच्या आजूबाजूची जमीन ही राम अवतारची स्वतःची आहे, पण समोरची जमीन सरकारी आहे. त्यामुळे त्या सरकारी जमिनीवर केली गेलेली शेती ही बेकायदेशीर आहे.
तेव्हा प्रभात ठामपणे म्हणतो की आपण पी एस सी समोरची पिकं कापून तिथं रस्ता तयार करू. हे ऐकताच राम अवतार खूपच संतापतो आणि म्हणतो, जर तुम्ही कुठल्याही शेतकऱ्याचं पीक कापण्याचा प्रयत्न केला तर मी इथेच विष खाऊन जीव देईल. तेव्हा प्रभात शांतपणे उत्तर देतो, ठीक आहे, आम्ही पीक कापणार नाही, पण तुम्ही इकडून निघून जा. नंतर प्रभात फुटाणीला सांगतो, संपूर्ण स्टाफला बोलून घे. फुटाणी सगळ्यात आधी गोविंदला कॉल करतो, जो पी एस सीचा वॉर्ड बॉय असतो. गोविंदसुद्धा लगेचच सगळ्यांना कॉल करून सांगतो की सगळ्यांनी ताबडतोब ग्राम चिकित्सालयात पोहोचावं. तेव्हा सगळे ग्राम चिकित्सालयात जमतात. तेव्हा प्रभातची गोविंद आणि चनेश्वर भाई यांच्याशी भेट होते. चनेश्वर भाई इथले स्वीपरमॅन आहेत, पण त्यांना पाहून अजिबातच असं वाटत नाही, कारण ते खूपच श्रीमंत दिसत होते. त्यांच्याकडे बुलेट होती आणि हे पाहून प्रभातला शंका येते की असा माणूस स्वीपर कसा काय असू शकतो. पण आज चनेश्वरच्या घरी एक कार्यक्रम असल्यामुळं तो ड्युटीवर येऊ शकणार नाही आणि असं सांगून तो तिकडून निघून जातो. थोड्या वेळाने तिथे इंदुदेवी येते, जी गावची नर्स आहे आणि ती आपल्या मुलासोबत सुधीरसोबत आली असते. इंदूला खूप आनंद होतो की खूप महिन्यानंतर, अगदी वर्षानंतर त्यांच्या गावात एखादा एमओ म्हणजे मेडिकल ऑफिसर आला आहे. इंदू आपलं काम खूप प्रामाणिकपणे करते आणि गावातल्या विविध लसीकरण मोहिमासुद्धा तीच करते. जेव्हा प्रभात ग्राम चिकित्सालयात पोहोचतो तेव्हा तो पूर्णपणे हैराण होतो, कारण ते स्थान चिकित्सालय कमी आणि खंडर अधिक दिसत होतं. तिथलं सगळं वैद्यकीय अवजारं पूर्णपणे खराब झालेली असतात, त्यांना जंग लागलेला असतो. पण तरीही प्रभात हार मानत नाही. तो गोविंद आणि फुटाणी यांना सांगतो की आपल्याला इथे यायला रस्ता बनवायला हवा. राम अवतारने इथं बेकायदेशीर शेती केली आहे, म्हणून आपल्याला ती पिकं कापावी लागतील आणि इथं येण्यासाठी योग्य रस्ता तयार करावा लागेल. हे काम प्रभात, फुटाणी आणि गोविंद तिघं मिळून करणार असतात. पण तेवढ्यात एक ऑटो ड्रायव्हर म्हणतो, जर पाचशे रुपये दिलेत तर मी एकटाच हे सगळं करू शकतो, कारण माझ्याकडे चेनसॉ आहे. मग तो एकटाच ते पिकं कापायला सुरुवात करतो. थोड्याच वेळात तिथे राम अवतार येतो. तो खूप रागात असतो आणि हातात हत्यार घेऊन प्रभातच्या टीमकडे धाव घेतो. हे पाहून सगळे घाबरून तिकडून पळून जातात. प्रभातला हे सगळं पाहून वाटतं की काहीतरी करायलाच हवं. तेव्हाच त्याची नजर एका वृद्ध आजोबांवर पडते, जे खूप आजारी असतात. ना त्यांचा गावात उपचार होऊ शकले ना शहरात, त्यामुळे ते पुन्हा गावात परत आलेले असतात. हे पाहून प्रभातच्या मनाला खूप वाईट वाटतं आणि तो ताबडतोब पोलीस स्टेशनमध्ये जातो. तो पोलिसांना सांगतो की राम अवतार नावाच्या माणसाने बेकायदेशीर शेती केली आहे आणि आता तो आम्हाला तिथं रस्ता बनवू देत नाहीये. पण ही गोष्ट पोलीसवाल्याला पटत नाही. तो म्हणतो, मला तर गावकऱ्यांमध्ये राहायचं आहे, मग मी त्यांच्या विरोधात कसं काय जाऊ शकतो? तेव्हा प्रभात त्याला म्हणतो, मी इथे माझं काम करायला आलोय आणि मला अपेक्षा आहे की तुम्हीही तुमचं काम प्रामाणिकपणे कराल, नाहीतर मी तुमच्या विरुद्ध तक्रार दाखल करायला मोकळा आहे.
हे कोण पोलीसवाला लगेचच राम अवतारच्या घरी जातो आणि त्याला नीट समजावून सांगतो. राम अवतार पोलिसाला पाहून पूर्णपणे हादरतो आणि घाबरतो. तो दुसऱ्या दिवशी स्वतःच पीक कापून रस्ता तयार करेल असं मान्य करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रभात लवकर उठून स्वयंपाक करत असतो. तेव्हाच त्याचं लक्ष शेजारी राहणाऱ्या एका मुलीकडे जातं आणि तेव्हाच तिथं गोविंद येतो. गोविंद आपल्या घरी बनवलेलं प्रभातसाठी जेवण घेऊन येतो. तो म्हणतो, माझ्या आईने सांगितले की तू इथे असताना तुझं सगळं जेवण आमच्याकडूनच येईल. जेव्हा ते दोघं चिकित्सालयात पोहोचतात तेव्हा ते पाहतात की राम अवतारने सगळी पिकं कापून रस्ता तयार केला आहे. आता सगळे कर्मचारीही ड्युटीवर पोहोचलेले असतात. इथे चनेश्वर सुद्धा आलेला असतो, पण तो ढेलू नावाच्या एका मुलाला घेऊन येतो आणि म्हणतो, माझ्या जागी हा मुलगा काम करेल, कारण मी सिनियर स्वीपरमॅन आहे आणि आता हे काम करणं माझं काम नाही. यावरून हे लक्षात येतं की चनेश्वर खरं तर स्वतःही काही काम करत नाही, तो आपल्या जागी असंच दुसऱ्या मुलांना कामावर लावतो. असं असूनही आता सगळे कर्मचारी आपापल्या कामावर हजर होतात, पण फुटाणे आणि गोविंद काहीही काम करत नव्हते, ते फक्त गप्पा मारत होते. थोड्या वेळाने प्रभात फुटाणीला आपल्या जवळ बोलवतो आणि विचारतो, या महिन्यात जी औषधं आली आहेत ती सगळी कुठे आहेत? त्यावर फुटाणे म्हणतो, ती औषधं मी माझ्या घरी फ्रीजमध्ये ठेवलेली आहेत. तेव्हा प्रभात त्याला सांगतो, सगळी औषधं इथे आण, कारण त्याची इथे खूप गरज आहे. पण फुटाणे आता औषध कशी आणणार, कारण त्याने ती सगळी औषधं चेतक कुमार म्हणजे झोलाछाप डॉक्टरला विकून टाकलेली असते. यानंतर आपण पाहतो की इंदुदेवी गावात लसीकरणासाठी निघालेली असते. तेव्हा प्रभात म्हणतो, मीही तुझ्यासोबत येतो, जेणेकरून मला गावकऱ्यांशी भेटता येईल आणि त्यांना नव्याने सुरू झालेल्या चिकित्सालयाबद्दल सांगता येईल. दुसरीकडे आपण पाहतो की फुटाणे चेतक कुमारच्या मेडिकल शॉपवर जातो आणि त्याला बोलतो, जी औषधं यावेळी विकली होती ती मला परत हवी, आणि बोलतो की त्या औषधांसाठीचे माझ्याकडे पैसे नाहीत. आणि तो व्यक्ती सांगतो की त्या औषधांचा सगळा साठा संपलेला आहे. आता हे फुटाणीसाठी मोठं संकट होतं, कारण ती औषधं काही साधी नव्हती, त्यांची किंमत पन्नास ते सत्तर हजार रुपयांपर्यंत होती. दरम्यान तिथे गावात लसीकरण चालू असतं. तिथे प्रभात सगळ्या गावकऱ्यांना सांगतो, आपलं गावचं चिकित्सालय पुन्हा सुरू झालं आहे, तुम्ही सगळे तिथे या, मला तुमच्यावर उपचार करण्यात आनंद होईल. आणि तेव्हाच प्रभातला हे समजतं तो गावातला दुसरा डॉक्टर आहे. मग प्रभातला जाणून घ्यायचं असतं की या गावचा पहिला डॉक्टर आहे तरी कोण. तेव्हा इंदुदेवी सांगते की या गावचा पहिला डॉक्टर चेतक कुमार आहे, जो एक झोलाछाप डॉक्टर आहे. यानंतर आपल्याला चेतक कुमार दिसतो, जो आपल्या एका रुग्णावर उपचार करत असतो. चेतक कुमारकडे दररोज तीस ते चाळीस रुग्ण येतात आणि त्याच्याकडे एम बी बी एसची कोणतीही डिग्री नसते, तरीसुद्धा गावातले अनेक रुग्ण त्याच्याकडून उपचार करून घेतात. थोड्या वेळाने फुटाणे चेतक कुमारकडे जातो आणि सांगतो, मागच्या वेळी मी जी औषधं घेतली होती ती परत पाहिजेत किंवा मग काही पैसे दे, जेणेकरून मी ती औषधं परत आणू शकेन. पण चेतक कुमार फारशी मदत करत नाही, तो फक्त दहा ते बारा हजार रुपये फुटाणीला देतो. दुसरीकडे प्रभातच्या चिकित्सालयात एक रुग्ण येतो, जो हायड्रोसिल नावाच्या आजाराने त्रस्त असतो. पण हा रुग्ण याला आजार मानतच नाही. तो म्हणतो, जसं नसबंदी करून घेतल्यावर पाचशे रुपये मिळतात, तसं मला या सर्जरीसाठी किमान हजार रुपये मिळालेच पाहिजे. प्रभात त्याला समजावतो, जर याचा योग्य वेळी उपचार झाला नाही तर हे प्रकरण फार गंभीर रूप घेऊ शकतं. पण त्या रुग्णाला काहीच फरक पडत नाही आणि तो तिकडून निघून जातो. थोड्या वेळाने फुटाणे परत येतो, ज्याच्याकडे ना औषधं असतात ना पैसे. प्रभात त्याला विचारतो, औषध कुठे आहेत? तेव्हा फुटाणे म्हणतो, मी उद्या आणून देतो. पण प्रभातला समजतं की त्याच्याकडे काहीच नाही. म्हणून प्रभात त्याला स्पष्ट शब्दात सांगतो, जर तू उद्या औषध घेऊन आला नाहीस तर मी तुझ्या विरोधात कंप्लेंट करेन. प्रभात जेव्हा आपल्या घरी परत जात होता त्याचवेळी त्याचं लक्ष एका मुलीवर जातं आणि त्याला समजतं की ती मुलगी एक डॉक्टर आहे जिचं नाव गार्गी आहे आणि ती बाजूच्या गावात मेडिकल ऑफिसर म्हणून काम करत आहे. प्रथमच भेटीत प्रभातलाही समजतं की गार्गी इथे सफर करत असली तरी ती काही कंप्लेंट करत नाही. गार्गी प्रभातला बोलते, जर गावकऱ्यांनी तुम्हाला स्वीकारलं नाही तर तुम्ही गावकऱ्यांना स्वीकारा. आणि त्यामुळं प्रभात फुटाणे विरुद्ध जी कंप्लेंट करणार होता ती कंप्लेंट तो थांबवतो. पुढच्या दिवशी चिकित्सालयात फुटाणे प्रभातकडे येतो आणि प्रभात त्याला जोरात ओरडतो. फुटाणे उत्तरात म्हणतो, जसं मागील मेडिकल ऑफिसर आला होता आम्ही त्याला तीस पर्सेंट द्यायचो, तर तुम्हाला पंचेचाळीस पर्सेंट ठेवा. पण प्रभात म्हणतो, माझ्या कामासाठी मला तीस किंवा पंचेचाळीस पर्सेंट नकोय, माझ्या कामासाठी मला हंड्रेड पर्सेंट सपोर्ट हवा आहे. आणि त्यानंतर प्रभात फुटाणेला सांगतो, माझं एक काम आहे, मला चेतक कुमार जो एक झोलाछाप डॉक्टर आहे त्याच्याशी बोलायचं आहे, म्हणून कृपया माझी त्याच्याशी भेट घडवा. दुसऱ्या दिवशी ग्रामचिकित्सालयात एक शिक्षक येतो आणि प्रभात सरांना बोलतो, माझ्या सुट्ट्या संपायला आल्या आहेत, म्हणून मला एक नकली मेडिकल सर्टिफिकेट हवं आहे, तुम्ही कृपया तयार करून देऊ शकाल का? त्यावर प्रभात त्याला स्पष्टपणे नकार देतो आणि प्रभात त्याला सांगतो, तुम्हाला इथून जितक्या लवकर जाता येईल तितक्या लवकर इकडून निघा, तितकंच तुमच्यासाठी चांगलं. तसंच प्रभातला इंदुदेवीचा कॉल येतो. ती सांगते, मी थोडी बिझी आहे, त्यामुळे बाहेरून काही वॅक्सिनेशन येणार आहेत, ते तुम्ही घेऊन घ्या आणि ते माझ्या मुलाला सुधीरला द्या, तो लगेचच चिकित्सालयात येईल. प्रभात त्यावर हो म्हणून सहमत होतो. आता प्रभात बाहेर उभा होता तेव्हा एक माणूस येतो आणि तो वॅक्सिनेशनची एक बॅग प्रभातला देतो आणि रिसिप्ट पण घेऊन जातो. तो निघून गेल्यानंतर थोड्या वेळाने इंदुदेवीचा मुलगा सुधीर चिकित्सालयात पोहोचतो. सुधीर त्याला वॅक्सिनेशनचा बॉक्स देतो आणि सुधीर निघून जातो. पण जेव्हा इंदुदेवी परत चिकित्सालयात येते ती प्रभात सराकडून वॅक्सिनेशनचा बॉक्स मागते. पण प्रभात सर सांगतात, मी तो बॉक्स तुमच्या मुलाला सुधीरला दिला होता, पण सुधीर बाहेरच उभा होता आणि त्याच्याकडे तो बॉक्स नव्हता. जेव्हा सुधीरला विचारलं जातं तो म्हणतो, मी तर तुम्हाला आज पहिल्यांदा भेटतो आहे आणि तुम्ही मला असा काही बॉक्स दिला नाही. आता त्यांच्याकडे एकच चष्मदीत गवा होता आणि तो होता राम अवतार. तो तिथेच बसला होता. त्याने सगळं पाहिलं होतं, पण राम अवतारच्या जमिनीतून पीक काढून घेतली गेली होती, तर अखेरीस तो एमोसरच्या बाजूने कसा बयान देईल? तो म्हणतो, मी त्या माणसाला बॉक्स घेऊन येताना पाहिलं, पण सुधीरला बॉक्स देताना पाहिलं नाही.
तर वॅक्सिनेशन बॉक्स गायब झाला होता. यामुळे प्रभात सरला सेंट्रल ऑफिसकडून कॉल येतो. त्याला तात्काळ भेटण्यासाठी बोलावलं जातं. दुसऱ्या बाजूला आपण इंदुदेवीला पाहतो. ती आपल्या मुलाला सुधीरला मारत असते, कारण फुटाणे त्याच्यासोबत कोणाची तरी चुगली करत होता. तरी सुधीरचं म्हणणं होतं की तो त्याच्या मुलांना कोचिंग शिकवण्यासाठी गेला होता, पण तो त्याच्या आईला वचन देतो की तो लवकरच शिक्षण संपवून सरकारी नोकरी मिळवून दाखवेल. दुसऱ्या बाजूला आपण डॉक्टर प्रभातला पाहतो, जो सेंट्रल ऑफिसमध्ये पोहोचला होता आणि तिथे डॉक्टर गार्गीही उपस्थित होती. तिथे ऑफिसरने प्रभातला जोरात सुनावलं आणि सांगितलं की त्या वॅक्सिनेशनची किंमत किमान सहा लाख होती आणि त्या पैशांची भरपाई कोण करणार? ज्यांनी हे सर्व काही केलं आहे त्याचं नाव कंप्लेंटमध्ये टाका, तुम्ही त्यांच्याकडून पैसे वसूल करा. पण प्रभात डॉक्टर सगळा ब्लेम स्वतःवरच घेतात, कारण सुधीर हे पैसे परत देणार नाही हे त्यांना चांगलंच माहिती होतं. पण ऑफिसर इथे प्रभातला जोरात सुनावतात की एक तर त्यांच्या चिकित्सालयामध्ये एकही मरीज येत नाही आणि त्यात तो अशा मोठ्या मोठ्या चुका कशा काय करू शकतो. त्याच्यानंतर ते लोक रात्री शिपाईच्या तेरावीला जातात, जिथे गावातील सर्व लोक जमा झालेले होते आणि प्रभात या सर्व लोकांपासून वेगळं टेबलावर बसून जेवण जेवत होता. त्यानंतर आपल्याला चेतक कुमार येताना दिसतो आणि प्रभात त्यांच्याशी भेटण्याची इच्छा ठेवतो, कारण त्यांच्यामुळेच त्यांच्या दवाखान्यात एकही मरीज येत नव्हता. त्यामुळे प्रभात त्याला विचारतो की एम बी बी एसची डिग्री त्यांनी कुठून घेतली आणि कॉलेज कुठून केलं आहे. त्यावर हे लक्षात येतं की चेतक कुमारकडे कोणतीही डिग्री नाही, तो फक्त एक फेक डॉक्टर आहे. त्यावर चेतक कुमार म्हणतो, तुम्हाला याची चिंता आहे की माझ्याकडे डिग्री नाही, तरीही मी उपचार करतो आहे. वास्तविक तुमच्याकडे इतकी उच्च डिग्री असतानाही तुमच्याकडे कोणीही उपचार करण्यासाठी येत नाही, हे जास्त तुम्हाला खटकतंय किंवा याचा जास्त त्रास तुम्हाला होतोय. आणि असं नाही की मी काही गोष्टी लपून करतोय, सगळ्या गावाला माहिती आहे की माझ्याकडे एम बी बी एसची डिग्री नाही. मरीज मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतो आणि एकमेकांच्या सुखदुःखात भाग घ्यावा लागतो. हाच आमचा परिवार आहे, हेच आमचं कुटुंब आहे. तुम्ही जेवायला बसलात पण इतरांपासून वेगळा बसलात. हे भोजन तुमच्यासाठी डिनर असू शकतं, पण आमच्यासाठी हा कुटुंबाचा एक महत्त्वाचा प्रसंग आहे. आमच्याकडे प्रत्येकाच्या सुखदुःखाची काळजी घेण्याची ही संधी आहे आणि माझ्या क्लिनिक आणि तुमच्या दवाखान्यात हाच फरक आहे. डॉक्टर चेतक यांच्या या सर्व गोष्टी ऐकून डॉक्टर प्रभात थोडे संवेदनशील होतात. त्याला या सर्व गोष्टी थोड्या योग्य वाटल्या की जितकं गावकऱ्यांशी नातं जास्त चांगलं राखाल तितकंच ते तुम्हाला जास्त आपल्यासारखं स्वीकारतील. आता पुढच्या दिवशी आपल्याला भिकारीभाई नावाचा एक राजकारण्याचे दर्शन होतं, जो गावात एक रॅली काढत होता. या रॅलीत आपल्याला प्रभात डॉक्टर देखील दिसतात. त्याने ठरवलं की या रॅलीच्या बहाण्याने तो गावातील अनेक लोकांशी भेट घेईल आणि तो भेट घेणं सुरू करतो. पण तिथे तो कोणाचीही मदत करू शकत नाही, कारण कोणालाही दवाखान्यात जावं असं वाटत नव्हतं आणि कोणीही आजारी नव्हतं. तेव्हा प्रभात दवाखान्यात पोहोचतो. तेव्हा फुटाणे आणि गोविंद त्याच्याकडून विचारतात, तुम्ही रॅलीत का गेलात?
जर तुम्ही असं करत राहिला तर लोकांना काय संदेश जाईल की एक सरकारी कर्मचारी राजकारणात सामील होतोय. त्यावर ढेलू प्रभातला सांगतो, सर मी तुम्हाला सांगतो ते असं का बोलतायत. भिकारीभाई त्यांचा नेता नाही, त्यांचा नेता आहे किशोरीभाई. म्हणूनच ते इच्छित होते की तुम्ही भिकारीभाईच्या रॅलीमध्ये सहभागी होऊ नका. त्यानंतर गोविंद म्हणतो, जर तुम्ही किशोरीभाईच्या रॅलीत गेलात तर तुम्हाला दोनशे लोक भेटतील आणि तुम्ही त्यांच्याशी सहजपणे संवाद साधू शकता. हे ऐकून प्रभात पुन्हा गावात जातो, पण आता लोक त्याला पेंदीचा लोटा आणि दोगला म्हणून हाक मारतात. त्याच्या दोन्ही रॅलीमध्ये सामील होण्यामुळे गावकऱ्यांचा विश्वास आता पूर्णपणे तुटला होता आणि ते त्याला दोगला माणूस म्हणून संबोधित होते. इथे फुटाणी आणि गोविंद प्रभात सरांना दोगला म्हणजे काय हे अर्थ समजावत होते. त्याचवेळी भिकारीबाई तिथे येतो. भिकारीबाई आणि किशोरीबाई यांच्यात काही मतभेद झाले होते, ज्यामुळे त्यांच्या लोकांमध्ये एकमेकांशी लढाई सुरू झाली होती. भिकारीबाईचं म्हणणं होतं की प्रभात सरांनी एक मेडिकल सर्टिफिकेट बनवून द्यावं ज्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डर असं लिहिलं जाईल. पण काहीही अशा प्रकारचं घडलं नसल्यामुळे प्रभात सर म्हणतात की ते असं काही करू शकत नाही. त्यांच्या जाण्यानंतर किशोरीबाई तिथे येतो आणि त्यांचं म्हणणं देखील असंच असतं की आमच्या लोकांना खूप जास्त मारलं पेटलं आहे, म्हणून आम्हाला हवं आहे की तुम्ही एक मेडिकल रिपोर्ट तयार करा ज्यात अटेम्प्ट टू मर्डर असं लिहिलं जाईल. हे ऐकून प्रभातचा मेंदू पूर्णपणे थकतो आणि त्याला कळतच नाही की हे लोक काय करतायत आणि त्यांना काय उत्तर द्यावं, कारण दोन्ही नेत्यांनी धमकी देऊन सांगितलं होतं की त्यांना संध्याकाळपर्यंत मेडिकल सर्टिफिकेट हवं आहे. त्यानंतर फुटाणी किशोरीभाईकडे जातो आणि त्याला सांगतो, मला चिंता तुमच्या मेडिकल सर्टिफिकेट मिळवण्याची नाही, माझी चिंता याची आहे की प्रभात सर भिकारीभाईला मेडिकल सर्टिफिकेट देऊ नयेत. हे ऐकल्यावर किशोरीभाई लगेचच विचार करू लागतो, डॉक्टर प्रभातला काय पाहिजे आणि आपण त्याला कसं काय खरेदी करू शकतो. फुटाणी त्याला सांगतो की तो पैशांनी विकणारा माणूस नाही, त्याला फक्त रुग्णांची गरज आहे. त्यानंतर आपण चेतक कुमारच्या क्लिनिकला पाहतो. तिथे तीस ते चाळीस रुग्ण होते. तिथे किशोरीबाई येतात आणि चेतक कुमारच्या सर्व रुग्णांना घेऊन प्रभात सरांच्या चिकित्सालयात जातात, जेणेकरून प्रभात सर किशोरीभाईसाठी मेडिकल सर्टिफिकेट तयार करू शकतील. पण हे इतकं सोपं नव्हतं. ते लोक बोलत असतानाच भिकारीबाई तिथे येतो. त्यांच्याकडेही खूप रुग्ण होते. तो म्हणतो, त्याचे रुग्ण फेक आहे, आमचे रुग्ण एकदम रिअल आहेत. हे ऐकून प्रभातचा मेंदू ठणकतो आणि तो दोन्ही गटांवर ओरडतो आणि सांगतो, तो त्यांचं मेडिकल सर्टिफिकेट तयार करणार नाही, त्यांना जे काही करायचं असेल ते ते करू शकतात. प्रभात म्हणतो, मी सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत इथंच असतो आणि मी तुमच्या विरुद्ध तक्रार करू शकतो. तुम्ही मला सगळ्या गावकऱ्यांसमोर धमकी दिली आहे आणि तुम्ही गोळी देखील चालवली आहे. त्यानंतर इंदुदेवी तिचं काम संपवून घरी परत येते आणि ती तिच्या घराच्या बाहेर एक संत बसलेला पाहते. तो भिक्षा मागायला बसला होता आणि तो म्हणत होता की तो आपली पहिली भिक्षा इथूनच घेईल. त्याचवेळी चिकित्सालयात प्रभात सरांना एक लिफाफा मिळतो जो सेंट्रलकडून आलेला असतो, पण त्याला तो उघडता येत नव्हता. त्यानंतर प्रभात शिबिरात जाण्याचा विचार करत होता, पण त्याच्याकडे बाईक नव्हती. त्याचवेळी डॉक्टर गार्गे दिसतात. त्या शिबिरात जात होत्या.
त्यानंतर प्रभात तिच्याशी बोलतो आणि ती त्याच्यासोबत त्या शिबिरात जायला लागते. आता पुढे आपण सुधीरला पाहतो, जो बसमध्ये असतो. अचानक तो सर्व लोकांपासून भाडं वसूल करण्यास लागतो, जणू तो इथचा कंडक्टरच असावा. त्यानंतर बसमधील लोक त्याला बसमधून बाहेर काढून फेकून देतात. सुधीर रागात येऊन एका पडक्या जागी पोहोचतो आणि आपण रस्त्यावर पाहतो की गार्गी आणि प्रभात त्याच रस्त्यावरून जात होते. तेव्हा त्याने सुधीरला पाहिलं आणि प्रभात सुधीरशी बोलायला जातो, पण सुधीरचं वागणं खूप वेगळं होतं. जणू तो आपल्या प्रवाशांच्या येण्याची वाट बघत उभा होता आणि जणू तो काही मुलांना शिकवत होता. हे पाहून प्रभातला समजतं की सुधीरची मानसिक स्थिती बिलकुल ठीक नाही, त्याच्यावर उपचार करणं गरजेचं आहे. हे पाहून तो आधी शिबिरात जाण्याचा प्लॅन रद्द करतो आणि तातडीने इंदुदेवीकडे जातो. तो तिला सगळी गोष्ट विचारतो की अखेर सुधीरला काय झालं आहे, पण इंदुदेवी काहीही सांगत नाही. त्यावर प्रभात तिला बोलतो की सुधीरची मानसिक स्थिती बिलकुल ठीक नाही. पण इंदुदेवी म्हणते की ही गोष्ट तुम्ही कुणालाही सांगू नका, कारण जर कोणी ऐकलं तर तो पुढे शिकू शकणार नाही आणि गावकरी त्याला खूप त्रास देतील. आणि तसंच तुम्हाला कुठले रुग्ण मिळत नाहीत म्हणून तुम्ही माझ्या मुलावरच प्रॅक्टिस करायचं ठरवलंय का? हे ऐकून प्रभातचा संताप होतो. तो म्हणतो, मी माझ्या कॉलेजमध्ये टॉप केलं होतं, मला गोल्ड मेडल मिळालं होतं, मी तर यू के यू एस कुठेही जाऊ शकलो असतो, पण मी हे गाव निवडलं कारण मला इथल्या लोकांची मदत करायची होती. तेवढ्यात सुधीर धावत येतो आणि घराबाहेर बसलेल्या त्या संतावर दगड फेकायला लागतो. मग आपल्याला समजतं की तो संत म्हणजे सुधीरचेच वडील आहेत, जे काही वर्षांपूर्वी हे गाव सोडून निघून गेले होते. ते एकेकाळचे कंडक्टर आणि शिक्षक होते. त्यांच्याकडे पाहूनच सुधीरही त्यांच्यासारखं वागत होता आणि त्यामुळेच हळूहळू त्याची मानसिक स्थिती बिघडत गेली. इंदुदेवी आपल्या नवऱ्यावर चिडून ओरडते, तुम्ही मला सोडून गेले होते ना, मग आता संत म्हणून का परतलात? त्यावर सुधीरचे वडील म्हणतात, मी माझ्या घरची पहिली भिक्षा घेतल्याशिवाय संत बनू शकत नाही, म्हणूनच मी इथे थांबलो आहे. डॉक्टर प्रभात आता इंदुदेवीला बोलतो, सुधीरला माझ्याकडे आणा, मी त्यावर योग्य उपचार करू शकेन. पण इंदुदेवी अजूनही त्याचं म्हणणं ऐकू इच्छित नाही, कारण तिला वाटतं की गावातल्या लोकांना जर या गोष्टीची माहिती झाली तर तिच्या मुलाला लोक वेडं समजतील. त्याचवेळी डॉक्टर प्रभात डॉक्टर गार्गेशी सुधीरबद्दल बोलतो आणि सांगतो की सुधीरची मानसिक स्थिती अजिबात चांगली नाही, आपल्याला त्याला शहरात घेऊन जावं लागेल उपचारासाठी. फक्त इंदुदेवीने एकदा होकार दिला की मी त्याचा इलाज नक्की करेन. आणि मग दुसऱ्या दिवशी आपण पाहतो की इंदुदेवी आपल्या मुलाला सुधीरला घेऊन चिकित्सालयात येते, कारण तिला आता खरंच त्याचा उपचार करून घ्यायचा असता आणि ती त्याला पूर्णपणे बरा करायचं ठरवतोय, म्हणूनच ती सुधीरला घेऊन आली असते. यानंतर डॉक्टर प्रभात सुधीरला ताबडतोब शहरात घेऊन जातो आणि इंदुदेवीला वचन देतो की सुधीरला काहीही होणार नाही, तो नक्की बरा होईल. यानंतर आपण पाहतो की इंदुदेवी घरी परतते आणि आपल्या नवऱ्याला पहिली भिक्षा देते. तिचा नवरा तिला हात जोडून नमस्कार करतो आणि मग तिकडून निघून जातो.
कारण आता तो खराच संत झालेला असतो. पुढे आपण सुधीरला पाहतो, ज्याचा उपचार शहरात सुरू असतो आणि प्रभात सरही तिथे उपस्थित असतात. रिसेप्शनिस्ट प्रभात सरांना विचारते, तो तुमचा नातेवाईक आहे का? तेव्हा प्रभात सर उत्तर देतो, तो माझा पेशंट आहे, माझा पहिला पेशंट. सुधीर पुढे जाऊन बरा होतोच. यानंतर प्रभात सर आपल्या ग्रामीण चिकित्सालयात परत येतो आणि शेवटी सेंट्रलहून आलेलं एनव्हलपही उघडतो, पण त्यात काय लिहिलं होतं हे दाखवलेलं नाही. तेवढ्यात एक रुग्ण येतो आणि आता ग्रामीण चिकित्सालयात रुग्ण यायला सुरुवात झालेली होती, ज्यामुळे प्रभात सर खूप आनंदी होतो. तर मंडळी, ही होती ग्राम चिकित्सालयाची संपूर्ण कथा. आशा आहे ही वेबसिरीज तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मंडळी, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.